उरणच्या पूर्व भागातील युवकांनी आपल्या वाडवडिलांच्या शेतजमिनीमध्ये एखादा उद्योग व्यवसाय उभारावा तर शासनाचा नव नवा डाव आता समोर येतोय, अशी सनसनाटी माहिती सध्या हाती आली आहे. पूर्व भागातील जमिनींवरती शासनाला त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला तिसरी मुंबई प्रकल्प राबवायचा आहे. हा प्रकल्प राबवण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांनी अजून तरी आपल्या सर्व जमिनी ह्या दिलेल्या नाही आहेत. पण ज्यांनी जमिनी दिल्या नाही आहेत त्यांनी आपल्या प्रकल्पामध्ये एखादा प्रकल्प राबवावा तर ती जमीन बिनशेती असणं आवश्यक आहे. पण बिनशेतीचं प्र प्रकरण केल्यास त्याला हवी असणारी एम एम आर डीची एन ओ सीच दिली जात नाही आहे. त्यामुळे या भागातील स्थानिक तरुणांनी बघितलेली उद्योजक होण्याची स्वप्न आता धुळीस मिळण्याची शक्यता निर्माण होतीये. स्वमालकीच्या वडिलोपार्जित जमिनीवरती एखाद्या उमद्या तरुणानं त्याचा स्वतःचा व्यवसाय करायचा म्हणावा तर त्याची जमीन बिनशेती होतच नाहीये, असा नवा पेच ह्या भागामध्ये निर्माण होतोय. यावरती लोकप्रतिनिधी सुद्धा मूग गिळून गप्प आहेत. त्यामुळे ह्या भागातील तरुणाईनं पाहिलेली उद्योजक बनण्याची स्वप्न आता धुळीला मिळत आहेत.
महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीसच्या मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये एक जाहीर नोटीस प्रसिद्ध केली होती आणि त्यांना तिसरी मुंबईच्या निमित्तानं आमच्या उरणच्या पूर्व भागातल्या जमिनी हव्या आहेत. जमिनी देण्याबाबत किंवा विकासाबाबत कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही, परंतु शेतकऱ्यांना नेमकं काय दिलं जाणार आहे, शेतकऱ्यांचं पुनर्वसन कशा प्रकारे केलं जाणार आहे याचा कोणताही धागादोरा शासनाच्या वतीनं सांगितला जात नाहीये. आणि आता अशी परिस्थिती आहे की ज्या शेतकऱ्यांची जमीन आज हयात आहे किंवा वडिलोपार्जित जमीन आहे, त्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये एखाद्या शेतकऱ्याने त्याचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न केला तर ती जमीन एकतर सी आर झेड नको त्या जमिनीला लावले गेलेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जमीन बिनशेती होत नाही. बिनशेती होणे होण्यासाठी एम एम आर डी एचं एन ओ सी लागते आणि ती N O C M M R D कडून दिली जात नाही, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की तिसऱ्या मुंबईसाठी इथे प्रस्तावित आहे. परंतु प्रस्तावित असताना आजही शेत पंचवीस हजार शेतकऱ्यांनी आम्ही त्या प्रकल्पाला विरोध केलाय. मग हा विरोध केला असताना आमच्या जमिनी जर बिनशेती झाल्या तर आमच्या भागामध्ये नव्याने उद्योजक निर्माण होतील, भले छोटासा का व्यवहार व्यवसाय, लॉजिस्टिक पार्क किंवा काय छोटे छोटे दीड दोन एकरामध्ये जे बसणारे व्यवसाय ते व्यवसाय आमची तरुण मंडळी करू शकेल, परंतु शेती बिनशेती होत नसल्यामुळे त्या ठिकाणी व्यवसाय उभारणे कठीण झालं आहे.